कोणी लँग्वेज आताच अशा वाईट असतील आमच्या घोषणा देणं चुकी होत का आम्ही गोंधळ घालायच्या मनस्थिती बिलकुल नाही कारण मुंबईच्या हिताचे निर्णय कानाला ऐकायला आले पाहिजे आम्हाला समजून घ्यायला पाहिजे आणि आम्ही ते करत असताना डिवचण्यासाठी आणि ते डिवचलं जातंय हरकत नाही परत सांगेल संजय राऊतांनी एक तर सांगितलं होतं म्हणजे आम्ही गोंधळ केलेला नाही पहिल्या दिवसापासून तुम्ही भरकटू नका तुमची पतंग भरकटे मीडियाची आम्ही गोंधळ आम्ही गोंधळ आम्ही आम्ही गोंधळ केला नाही आम्ही बाहेर रोटल्यामध्ये परत चालत आलो चालत गेल्यानंतर आम्ही आमच्या बैठ हे बैठक दिली होती आमच्या ऐकल्या आणि एम एस डिपार्टमेंट त्या बैठकीला आम्ही बसत असताना तात्ती कारण नसताना बॉडी लँग्वेज वेगळ्या भाजप आणि त्यांच्या बरोबर असलेले दुसरे पक्ष म्हणजे शिंदे गट वेगवेगळ्या पद्धतीने बॉडी लँग्वेज वेगळी तरुण घोषणा देत होते मग आमच्या सर्व लोकांचा आम्ही ठरवलेलं महापौर बसे पर्यंत सगळं शांत होऊ दे कारण <coughs> दोन वर्ष महिने आपलं सभागृह चाललं नाही आणि जर पहिल्यांदा एक महिला बसते कुठच्या पक्षाची बसते ते राजकारण नंतर पण तर तिला चांगल्या शुभेच्छा दिल्या पाहिजे त्याला आपण सहकार्य केलं पाहिजे पण यांच्या जर लँग्वेज आत्ताच अशा वाईट असतील आमच्या घोषणा देणं चुकीचं होतं का आम्ही गोंधळ घालायच्या मनस्थिती बिलकुल नाही कारण मुंबईच्या हिताचे निर्णय ऐकायला आले पाहिजे आम्हाला समजून घ्यायला पाहिजे आणि आम्ही ते करत असताना डिवचण्यासाठी आणि ते डिवचलं जात आहे हरकत नाही परत सांगेल संजय राऊतांनी हेच तर सांगितलं होतं काय फक्त आमच्या ठिकाला दिवस नाही अरे तुमच्यासाठी पण आहे हे पहिल्यांदा घडलं पाच दिला परत मीडिया येणार जो मीडिया ऐकणार जो मीडिया लावून घालणार आमच्या एकट्यावर नाहीये त्यामुळे ह्या मुंबईत अशा आता अनेक काळे दिवस तुम्हालाही बघायच्यात आणि आम्हालाही बघायच्या नगरसेवक आणि नगरसेवक वाईट पद्धतीने जो काही जय जकार मोदी जयकार बाकी करत होते हरकत नाही जयकार केलाच पाहिजे पण तो विक्षिप्त बॉडी लँग्वेज नाही ते तुम्ही टिपलंयचं